Vyaghra shaurya.
काय सांगणार, आज तुम्ही पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं होतं, नेमकं काय विषय?
आज मी सदिच्छा भेट या महायुतीच्या माध्यमातून जळगाव महानगरपालिका माननीय या देशाचे पंतप्रधान मोदीजी, या राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब, या राज्याचे आमचे शिवसेनेचे मुख्य नेते आणि या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि नगरविकास मंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि तसे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार या महायुतीच्या माध्यमातून जळगाव महानगरपालिका माननीय नामदार गुलाबराव पाटील साहेब, माननीय नामदार गिरीशभाऊ महाजन आणि जळगाव शहराचे आमदार राजूमामा भोळे आणि तसेच इथं भाजपाचे प्रभारी असलेले माननीय मंगेशदादा पाटील चव्हाण आणि तसेच शिवसेनेचे आमदार आमचे चंद्रकांत अण्णा सोनवणे यांच्या नेतृत्वामध्ये ही महानगरपालिकेची निवडणूक आम्ही इथे जी महायुती झाली त्या माध्यमातून लढलो आणि जवळजवळ महायुतीने 46 जागा या भाजपाच्या आणि 23 जागा या शिवसेनेच्या आणि 5 जागा या राष्ट्रवादीच्या या माध्यमातून जो तालमेल घडला त्या पूर्णपणे 100% यश या भाजपा आणि शिवसेना या माध्यमातून मिळालेला आपल्याला काल दिसून आलं. नक्कीच जनतेने, हा जळगाव शहरातील जनतेने आमच्या सर्व वरिष्ठ नेत्यांच्या वरती विश्वास ठेवून आणि आमच्या प्रभागातील नगरसेवकांवरती विश्वास ठेवून जनतेने आम्हाला पुनश्च काही नगरसेवक नवीन आलेत, आम्ही काही पुन्हा आलेलो आहोत. नक्कीच हा जो विश्वास महायुतीच्या नगरसेवकांवरती ठेवलेला आहे त्या अनुषंगाने येणाऱ्या काळात आम्ही विकासाचं धोरण घेऊन येणाऱ्या काळात पुढे जाणार आहोत. त्या दृष्टीने जी कालपर्यंत धावपळीमध्ये आपल्याशी चर्चा करत असताना या निवडणुकीच्या माध्यमातून चर्चा झाली, वेगवेगळ्या माध्यमातून झाली, परंतु आज आपल्याशी हितगुज करावं आणि या निवडणुकीच्या काळामध्ये जे काही चर्चा कसं आपल्याला वाटलं या अनुषंगाने एक असं म्हटलं तर चहा पाण्यावरती आज आपली ही फक्त चर्चासाठी आणि एक सदिच्छा भेट मी घ्यावी आपल्याशी या अनुषंगाने आपल्याला आमंत्रित केलेलं होतं. आपण सर्व आलात, मी आपलं सर्वांचे आभारी आहे, शिवसेना जिल्हा प्रमुख म्हणून या नात्याने आणि एक महायुतीचा घटक या नात्याने.
विष्णुभाऊ, आपल्या गाडीच्या काही लोकांनी काचा फोडलेल्या आहेत, या संदर्भात काय सांगा? कोणावर तुमचा संशय आहे का?
निवडणूक आता झालेली आहे. तुम्ही पाहिलं असेल निवडणुकीमध्ये सुद्धा माझ्यावरती काही आरोप प्रत्यारोप झाले, परंतु मी त्याच्यावरती प्रतिउत्तर किंवा आरोप त्याला प्रति हे दिले नाही.
मी त्यावेळेसही आपल्या सर्व मीडियाच्या समोर सांगितलं होतं, मी कोणावर आरोप करू इच्छित नाही आणि पूर्ण निवडणुकीभर मी ते आरोप केलेले नाही. आणि ही कालची घटना घडलेली आहे, ही चुकीची घडलेली आहे. ही गाडी रात्री पार्क होती, त्यामुळे नक्कीच माझं एकच म्हणणं आहे, मी त्या माध्यमातून जिल्हापेठला एक तक्रार दाखल केलेली आहे. याच्यातला आरोपी जो असेल त्याचा डिपार्टमेंटने शोध घ्यावा व त्याला शिक्षा करावी.
जो मतदारासाठी आपण जिल्हा भेट गाठलं होतं त्या मतदाराने मतदान केलं नाही आहे, तो मतदारापासून वंचित राहिलेला आहे. त्या संदर्भात काय सांगाल तुम्ही? एक जिल्हा प्रमुख म्हणून तुम्ही एक बाजू त्या ठिकाणी मांडली होती शिवसेनेची, त्या संदर्भात काय सांगाल?
मी नक्कीच तिथं मतदान बोगस करण्याचा कोणाचा हेतू नव्हता आणि आमचं तर मुळीच नाही. तुम्ही काल परवापर्यंत पाहिलं असेल किती शांततेत समोरचा उमेदवार कशाही प्रकारे असेल, आम्ही शांततेत होतो आणि आम्हाला फक्त माझ्या प्रभागातील ज्येष्ठ माता बंधू भगिनींचा आशीर्वाद होता. मला माहिती होता माझा विजय नक्की आहे, कारण की येणाऱ्या काळामध्ये विकासात्मक मुद्दे आहे. आणि हे जे आपण म्हटलं की हा बोगस मतदार ज्याला म्हटलं गेलं तो बोगस नाही, तो मतदार यादीत त्याचं नाव आहे. मागील काळाच्या याद्या आपण बघाव्या. निवडणूक तिथल्या अधिकारी ज्या बूथचा असेल त्याने त्याला बोगस म्हटलेलं नाही, परंतु त्याला काही लोकांनी त्याला धरून आणलं आणि हा बोगस आहे आणि पोलिसांच्या ताब्यात दिलं आणि त्याला बसवून ठेवलं. आणि ज्यावेळेस 4-5 वाजता लक्षात आल्यानंतर आम्ही त्यांना रिक्वेस्ट केली की तो मतदार बोगस नाही आहे, त्याला सोडून द्या, त्याचं मतदान करायचं आहे. पण त्याला 5:30पर्यंत सोडण्यात आलं नाही. मग शेवटी मी 5:30ला तिथं गेलो आणि त्यांना सर्व प्रूफ दाखवले. तर त्यांना दाखवल्यानंतर ते शॉक झालेत डिपार्टमेंटसुद्धा. मग तो गुन्हा त्याच्यावरती दाखल झालेला आहे की ज्यांनी त्याला पकडून आणलं असेल, पोलिसांच्या ताब्यात दिलं असेल, त्याच्यावरती त्याचा निवडणुकीचा मतदानाचा अधिकार हिरावून घेतला या नात्याखाली त्यांच्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे.
ठीक.